mahadbt शेतकरी योजना पोर्टलवर सौर चलित फवारणी पंप घटकासाठी 100% अनुदानाबाबत माहिती समाज माध्यमावर व्हायरल होत आहे. त्यास अनुसरून शेतकऱ्यांच्या माहितीसाठी या घटकासाठी पोर्टलवर देय असलेले अनुदान किती आणि कसे आहे याबाबत माहिती जाणून घेऊयात. तर महाडीबीटी पोर्टलच्या माध्यमातून शेतकऱ्यांना विविध योजनांचा लाभ मिळत आहे. यामधील एक महत्त्वाची योजना म्हणजे सौर ऊर्जेवर चालणारे फवारणी पंप योजना. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना पिकावर फवारणी करण्यासाठी आवश्यक असणारे आधुनिक पंप मिळतात, जे सौर ऊर्जेवर चालतात. दरम्यान सुरुवातीला पोर्टलवर जाऊन अधिकृतरित्या अर्ज करणे आवश्यक आहे. यासाठी शेतकरी ओळखपत्र क्रमांक अनिवार्य आहे. शिवाय पोर्टलवर ऑनलाईन पद्धतीने सादर केलेले अर्ज हे प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या पद्धतीने सोडतसाठी ग्राह्य धरले जातील. सोडतमध्ये निवड झालेल्या लाभार्थ्यांना त्यांच्या नोंदणीकृत मोबाईलवरती निवडीचा मेसेज पाठवला जातो. अर्ज करण्यापूर्वी सर्व आवश्यक कागदपत्रे तयार ठेवावीत. यामध्ये फार्मर आयडी, आधार कार्ड, शेतीसंबंधी कागदपत्रे, बँक पासबुक आणि इतर शासकीय ओळखपत्रे यांचा समावेश होतो. अधिक माहितीसाठी किंवा अर्ज करण्यासाठी महाडीबीटीच्या स्क्रीनवर दिलेल्या या अधिकृत संकेतस्थळावर भेट द्या. तर दिलेली माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.